सगळ्यांना आज स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा मी व्यक्त करतो. आज मुरुडकरांनी एवढं मोठं आंदोलन स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी उभा केलेलं आहे आणि यांची मागणी विशेषतः मुख्य मागणी आहे ती रेल्वे थांबा सगळ्या गाड्यांना इथं मिळाला पाहिजे, रेल्वे स्टेशनचं अपग्रेडेशन इथं झालं पाहिजे, इथं मालधक्क्याची निर्मिती झाली पाहिजे, जे की पूर्वापार इथं म्हणजे नॅरोगेज असताना इथं मालधक्का मोठ्या प्रमाणात वापरला जात होता आणि इथं बऱ्याच भागातनं आजूबाजूच्या शेतीमाल आणि सिमेंट, सिमेंट पोल वगैरे माल इथून सगळीकडं जात होता. असं असताना देखील ह्या सध्याच्या सरकारच्या काळामध्ये हे सर्व इथं बंद पडलेलं आहे आणि जो होता तो थांबासुद्धा इथला बंद केलेला आहे. ही खरंच दुर्दैवाची गोष्ट आहे. आज जवळपास 1 लाख लोकवस्तीचं गाव हे असताना आणि आजूबाजूच्या 60-70 गावांचा संपर्क इथं असताना सुद्धा या गावातल्या लोकांना 40-50 किलोमीटरचा प्रवास करून धाराशिवहून तरी इथं यावं लागतं किंवा लातूरहून तरी इथं यावं लागतं आणि 2 मिनिटाच्या थांब्यासाठी एवढा म्हणजे आम्ही सातत्यानं राजकीय लेवलवर पाठपुरावा करून सुद्धा तो 2 मिनिटाचा थांबा यांना मिळत नाही, ही खरंच दुर्दैवाची गोष्ट आहे. जेव्हापासनं मी खासदार झालो तेव्हापासनं सातत्यानं ह्या गोष्टीची मागणी अधिकाऱ्यासमोर आणि रेल्वे प्रशासनासमोर मी करत आहे. इव्हन मंत्र्यासमोर सुद्धा मी ही मागणी केलेली आहे, तरी सुद्धा ही मागणी मान्य होत नाही. शेवटी जनतेला आंदोलनाचा हत्यार उपसावा लागलेला आहे.
1 लाख लोकसंख्येचं गाव आहे, एवढं मोठं पोटेन्शियल गावामध्ये असताना रेल्वे या ठिकाणी थांबा न देण्यामागचं काय कारण असू शकतं? आता तुम्ही सातत्याने भेटलो म्हणताय, काय त्यांनी सांगितलं?
नाही, म्हणजे त्यांचं सातत्यानं एकच म्हणणं आहे की जे थांबे याच्यामध्ये बंद झाले कोविड काळामध्ये, हा प्रश्न देशभरामधला आहे. देशभरामध्ये बरेच थांबे म्हणजे बंद केले गेले आणि ते चालू करण्याबाबतचा कुठलाही ठोस निर्णय सरकारतर्फे घेतला जात नाही आहे. आणि मागणी करून सुद्धा सगळ्या बऱ्याच खासदारांची ही मागणी आहे की त्यांच्या त्यांच्या मतदार क्षेत्रामधले हे थांबे पूर्ववत चालू केले जावेत, पण रेल्वे प्रशासन कारणही सांगायला तयार नाही आणि ॲक्शनही घ्यायला तयार नाही. हे मोठं दुर्दैव आहे. हा म्हणजे कसं आहे, त्यांचं काही काही बाबतीमध्ये त्यांचं योग्य असेल ते तिथं म्हणजे कलेक्शन नाही, तिथं पॅसेंजर नाही किंवा काही नाही, पण ह्या कुठल्याही त्यांच्या अटीमध्ये किंवा नियमामध्ये मुरुड बसत नाही. मुरुड सारखी जी गाव आहे त्यांना न्याय मिळाला पाहिजे असं आमचं मत आहे.